वारंवार खड्डे पडणाऱ्या ठिकाणांची आधीच पाहणी करून तेथे प्रतिबंधात्मक उपाययोजना करावी. त्यासाठी काही नाविन्यपूर्ण तोडगे काढता यावेत, जेणेकरून नागरिकांना खड्ड्यांचा सामना करावा लागणार नाही. तसंच रस्ता नादुरुस्त असल्याची तक्रार आल्यापासून 24 तासांच्या आत ती तक्रार मार्गी लागेल, यासाठी दरवर्षीप्रमाणे सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवावा, असं आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केलं. राज्य शासनाच्या 100 दिवस कार्यक्रमाची प्रगती, उष्णतेच्या लाटेबाबतच्या उपाययोजना, स्वच्छ सर्वेक्षण योजना इत्यादी ऑफिस कार्यप्रणालीची अंमलबजावणी या विषयांचा आढावा पालिका आयुक्त सौरभ राव यांनी गुरुवारी घेतला. ठाणे महापालिका क्षेत्रासाठी उष्णता कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यानुसार मागील वर्षापासून महापालिकेच्या वतीने स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने तात्पुरत्या पाणपोया सुरू करण्यात आल्या आहेत. आता महापालिका क्षेत्रात जिथे 60 सेकंदापेक्षा जास्त वेळेचा सिग्नल आहे, अशा ठिकाणी हरित आच्छादनांची व्यवस्था करावी, असे निर्देश देखील आयुक्तांनी दिले आहेत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.